नमस्कार. सर्वात आधी आलं आणि लसूण आपल्याला छानसं ठेचून घ्यायचं आहे, त्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. त्यानंतर अर्धी वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे, ते छानसं चाळून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे आणि सर्व गुठळ्या आपल्याला फोडून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने गोल गोल फिरवत आपल्याला पूर्णपणे बेसनमधल्या गुठळ्या फोडून घ्यायच्या आहेत. पीठ हे पातळच ठेवा. त्यानंतर कढईमध्ये दोन चमचे तेल ॲड केलेले आहे. त्याच्यामध्ये मोहरी, जिरे आणि कढीपत्ता, हिरवी मिरची, बारीक चिरलेला कांदा, कांदा लालसर रंगावर भाजून घ्यायचा आहे. एक ते दोन मिनिटांनंतर कांदा पूर्णपणे भाजला गेलेला आहे. अशा पद्धतीने कांदा भाजल्यानंतर त्याच्यामध्ये आपण ठेचलेली आलं लसूण पेस्ट, चवीपुरतं मीठ आणि हळद घालून घ्यायची आहे. पुन्हा एकदा परतवून घ्या. त्यानंतर त्याच्यामध्ये बेसनचं पातळ आपण बनवलेलं बॅटर ॲड करणार आहोत. आता गोल गोल फिरवत पूर्णपणे गुठळ्या होणार नाही त्याची काळजी कराय घ्यायची आहे आणि खमंग आणि रुचकर असं आपलं पिठलं तयार झालेलं आहे. पौष्टिक आणि झटपट असं पिठलं तयार झालेलं आहे. पिठलं भाकर हा महाराष्ट्रातील एक पारंपरिक आणि लोकप्रिय खाद्यपदार्थ आहे. पिठले हे बेसनच्या पिठापासून बनवले जाते. त्याच्यामध्ये कांदा, लसूण आणि हिरवी मिरची वापरलेली असते, त्यामुळे त्या पदार्थाला एक विशिष्ट अशी चव येते. पिठलं हे भाकरीसोबतही खाल्लं जातं आणि चपातीसोबत खाल्लं जातं. अतिशय पौष्टिक असा पदार्थ आहे. झटपट होणारा आणि कुणालाही सहजपणे परवडणारा असा पदार्थ आहे. महाराष्ट्रातील परंपरा जपणारा हा पदार्थ ग्रामीण भागात तसेच खेडेगावात देखील आणि शहरात देखील आवर्जून बनवला जातो. सर्वांच्या आवडीची पिठलं भाकर आज ही रेसिपी आपण बनवलेली आहे. हा पदार्थ सर्वत्र आवडीने खाल्ला जातो. आज या ठिकाणी आपण ज्वारीची भाकरीही बनवलेली आहे. महाराष्ट्राची परंपरा जपणारा हा पदार्थ अत्यंत लोकप्रिय आहे. आजही त्या पदार्थाची खासियत एकदम वेगळी आहे. अत्यंत पौष्टिक, झटपट होणारी अशी रेसिपी आहे. एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.